राहता शहरातील लुटे परिवार हा एक सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक बहुआयामी असलेला हा परिवार. आज आमचे रामनाथ भाऊ स्वर्गवासी होऊन एक वर्ष झालं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या कुटुंबातील त्यांचे चिरंजीव, त्यांचे बंधू यांनी पुढाकार घेऊन राहता स्वच्छता अभियानासाठी 2 बॅरल्स देऊ केलेले आहे. हे योगदान निश्चितच राहता शहरासाठी एक प्रभावी दिशादर्शक असं ठरणार आहे. योगायोगाची गोष्ट, आमचे मित्र तसेच मित्रबंधू विलासराव हे सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये अशा गोष्टीमध्ये सदैव अग्रभागी असतात आणि त्यांना लाभलेला हा सोनेचा परिवार, त्यांचे व्याही, इतर जे नातेवाईक हे सुद्धा सामाजिक कार्यामध्ये अतिशय प्रभावी काम करतात. त्यांच्याकडनं आत्ता ऐकून मला अतिशय आनंद वाटला की त्यांनीसुद्धा स्वच्छतेची मोहीम त्यांच्या पुढाकारातून वैजापूरसारख्या शहरामध्ये राबवली आणि वैजापूरलासुद्धा स्वच्छतेचा मान सन्मान बक्षिसं मिळवून दिली. अशा ह्या परिवाराला खरोखरच राहतेकरांनी सलाम करावं असं त्यांचं कार्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.